नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कालच्या व्हिडिओत जसं की मी बोलली होती की 15 दिवस झाले मी व्हिडिओ काढला नाही किंवा अपलोड केला नाही, तर याच्यामागं काहीतरी कारण होतं. तर तेच कारण आज तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं. तर इथं ब्लॉगची सुरुवात होते संध्याकाळपासून. संध्याकाळचा स्वयंपाक बनवायला घेतला होता म्या, पीठ चुरायला घेतलं होतं. तर आता कसं आहे, 2-4 दिवस झाले की पाण्याचं वातावरण चालू आहे, सगळ्याच इकडे चालू आहे पाण्याचं वातावरण. आणि संध्याकाळ झाली की बरोबर वारं वादन सुटते, पाऊस म्हणजे पाणी येते, वारं सुटते. तर मग बाहेर स्वयंपाक करणं होत नाही, म्हणजे हवेच्यानं बाहेर चूल पेटवता येत नाही, तर मग घरातच करावं लागते. तर मग घरातही मी 2-3 दिवस स्वयंपाक केला तो चुलीवरच, म्हणजे नाही सॉरी चुलीवर नाही केला, गॅसवरच केला. तर म्हटलं आज 2-4 दिवसानंतर थोडंसं म्हणजे वातावरण थोडंसं खुल्लं होतं, पण हवा चालू होती, पण थोडीशी हवा कमी होती, म्हणून म्हटलं आज बाहेरच करू स्वयंपाक. तर इथं स्वयंपाकाला बसली होती मी, म्हणजे पीठ चुरत बसली होती इथं बाहेर. तर जसं की मी बोलले की 15 दिवस झाले मी व्हिडिओ काढला नाही, मग काय झालं, काय रिझन झालं. आता तसं तर नेहमीच होते माझ्यासोबत, म्हणजे 8 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, 8 दिवस असं मला एकूण व्हिडिओ टाकणं होतच नाही. आता व्हिडिओ टाकायचं मी पुरेपूर प्रयत्न करत असतो, मी व्हिडिओ काढतो, एडिटही करून ठेवतो, पण ते अपलोड व्हायला एका व्हिडिओला एक 10 मिनटाचा जर मला व्हिडिओ असेल तर तो 10 मिनटाचा व्हिडिओ अपलोड व्हायसाठी एक 2 ते 3 दिवस तर कंटिन्यू लागतातच. मग ते तोपर्यंत कसं त्यातच राहा लागते. मग तो व्हिडिओ अपलोड झाल्याशिवाय दुसरा व्हिडिओ मला त्याच्यावर अपलोड करता येत नाही. जोपर्यंत हा पहिला व्हिडिओ पब्लिश होत नाही तोपर्यंत दुसरा व्हिडिओ मला अपलोडिंगसाठी टाकता येत नाही. मग ते एका व्हिडिओतच 3 दिवस जातात. मग 3 दिवसानं अजून एक व्हिडिओ टाका, मग अजून त्या व्हिडिओले 3 दिवस लागतात. तर मग अशा कारणानं मलाच्यानं काही तर 8-8 दिवस, 15-15 दिवस मी व्हिडिओ टाकायचं थांबवलं होतं. आता इथं आमची गाय चरायसाठी गेली, तर गाईचं जे वासरू आहे ते त्याचं हंबरणं चालू आहे, तर थोडंसं आवाज येईन, थोडंसं डिस्टर्ब होईन, तर त्याबद्दल मी खरंच मनापासून माफी मागतो. तर जो आता मी आता गावात राहतो, आता सगळ्याला माहीत आहे, विदर्भ आहे, विदर्भातलं वाशिम जिल्ह्यातलं मला एक गाव आहे, त्या गावात खेडेगावात मी राहतो. आता गाव ठिकाणी कसं असते की तर गाव ठिकाणी राहणं, एक सुनवायरी म्हणून राहणं, तर सुनवायरी म्हणलं म्हणजे कसं गावात अनेक म्हणजे नाही का अनेक प्रकारचे एक बर्डन असते किंवा मग इथं नको जाऊ, तिथं नको जाऊ, हे नको करू, ते नको करू, किंवा मग तुला जे करायचं आहे ते आम्हाला विचार, आम्हाला विचारून कर. ह्या सगळ्या गोष्टी खेडेगावात तर राहतातच, मग शहर ठिकाणी राहत असतील पण ठीक आहे, एवढं नसते जेवढं खेडेगावात असते. आता आम्ही वेगळं राहत नाही, म्हणजे सासू सासरे, आम्ही नवरा बायको, आम्ही सगळे एकत्र राहतो, वेगळं राहत नाही आम्ही. तर कसं आता एका घरात सासू सासरे आहेत, आपणही आहोत, तर मग सासू सासऱ्याची आपण जे करतो त्या गोष्टीत सासू सासऱ्याची इच्छा असणंही महत्त्वाची आहे. त्यानं जर आपल्याला होकार दिला की ठीक आहे बा, ही गोष्ट तू करायची इच्छा आहे तू कर, मग आता त्यानं हो म्हणलं तर म्हणून आपण करायचं. मग त्याला जर नाही पटलं तर कसं खेडेगावात तर पहिलेच हे गोष्ट पटत नसते की सूनवायरी आहे बा आपली, हिच्याजवळ फोन आहे की ते फोनवर काहीतरी व्हिडिओ काढते, ते व्हिडिओ कुठेतरी अपलोड करते, मग सगळे लोकं पाहतात, मग ते पाहतात तर मग आता बाहेरचेच पाहतात असं नाही, आपल्या गावातले काही लोकं पाहतात, आपल्या घराशेजारचे काही लोकं पाहतात. मग ते घराशेजारचे लोकं येतील, काहीतरी सासू सासऱ्याला म्हणतील की बा तुमची सून तर असे असे व्हिडिओ काढते, मग चांगलं आहे का, शोभते का, नाहीतर मग तुमच्या सुनीच्यानं आमच्या सुना बिघडतात. अशा काही गोष्टीनं घरात वाद होतात. मग आता आमच्या घरी तसंच झालं. पहिले मी व्हिडिओ काढतो हे माहीत होतं, म्हणजे आशूच्या बाबानं मला जसं म्हणलं की बा तुला काढायची इच्छा आहे, तुला काहीतरी म्हणजे यूट्यूबवर तुला काहीतरी बनवायचं आहे, बनायचं आहे, तर तू ठीक आहे, तू कर, प्रयत्न कर, तुला काय करायचं ते कर. म्हणजे आशूच्या बाबाची मला परमिशन होती. त्याचसोबत सासू सासऱ्याला विचारलं होतं, तर त्याईने हो म्हणलं, त्याईले व्हिडिओ दाखवले तर त्याईनं चांगलं आहे म्हणलं, तर चांगलं आहे म्हणलं म्हणूनच मी समोर व्हिडिओ काढायला सुरुवात केली. आता हे एक वर्ष होऊन गेलं व्हिडिओ काढू राहिले मी, तर त्याच्यात काही 15 दिवसाचा गॅप राहे, काही 15 दिवस व्हिडिओ टाकू, अजून 15 दिवसाचा गॅप राहे, असे करत करत मी व्हिडिओ आता टाकत आले. पण आता बाहेरच्या लोकांच्या गोष्टी ऐकून म्हणा की मग आता काय म्हणा, तर घरच्या म्हणजे सासूले काहीतरी गोष्ट खराब लागलीच असेल, कारण बाहेरच्या लोकांना काहीतरी म्हणलं असेल सासूले, तर घरी त्या व्हिडिओबद्दल वाद झाले. फक्त व्हिडिओबद्दल नाही, ते सुरुवात एका दुसऱ्याच गोष्टीपासून सुरू झाली आणि ते येऊन मला व्हिडिओवर येऊन थांबली. तर मग अशाच गोष्टीच्यानं वाद चालू झाला आणि तो वाद चालू झाला तर तो चांगला आठ आठ दिवस चालला की ना व्हिडिओ काढले नाही पाहिजे, कायले काढा लागतात, हिला समजत नाही का, ही सुनवायरी आहे हे. आता मग आता एका गोष्टीहून ते 10 गोष्टी बोलल्या जातात, 10 गोष्टी ऐका लागतात, 10 गोष्टी मग त्या त्या गोष्टीवर चर्चा होते, विचार होतात. मग त्याच गोष्टीचा मी विचार करत बसले की गड्या पहिले तर याईनं हो म्हणलं होतं की बा ठीक आहे तुला व्हिडिओ काढायचे आहेत काढ, पण आता अचानक काय झालं बा, अचानक काहून नाही म्हणून राहिले. तर मग त्याच गोष्टीचा विचार करत करत म्या फिक्स केलं होतं की मी आता व्हिडिओच काढणार नाही, जाऊ दे मरू दे, आता मला काही घेणं देणंच नाही.
कसं आता घरचेच लोक जर नाही म्हणत असतील तर मग आपण स्वतःहून व्हिडिओ काढणं काही फायद्याची गोष्ट नाही. म्हणजे घरच्यांचा जर सपोर्ट असेल तर आपण समोर जाऊ. मग घरच्यांना सपोर्टच नाही केला, मग त्याच्यावर विरोधच केला आपल्याला, तर मग कसं काय समोर जाऊनही काय फायदा, मग आता घरच्याचा सपोर्टच नाही तर. तर मग याच गोष्टीचा विचार करत मी राहिली, नाहीच काढायचा म्हटलं, व्हिडिओज काढायचा नाही, फिक्स केलं होतं व्हिडिओज काढायचा नाही. फक्त जेवढे व्हिडिओ होते माले तेच व्हिडिओ मी पाहत गेली की काय व्ह्यूज येतात, सबस्क्रायबर वाढतात की नाहीत वाढत. पण आता 15 दिवस झाले व्हिडिओज टाकला नाही तर व्ह्यूज तरी काय वाढतील ना सबस्क्रायबर तरी काय वाढतील. तर ते तसंच होतं सगळं. चॅनल मला जसं मी व्हिडिओ टाकणं बंद केले तर तसंच चॅनल थांबलं ते. तर कसंही आता 2 दिवस 3 दिवसांना 1 2 1 2 असे सबस्क्रायबर वाढत जात, 10 12 10 12 कसे व्ह्यूज येणं सुरू झालेच होते. तर मग 15 दिवसाचा मी अजून आता ब्रेक घेतला, तर मग आता तेही थांबून गेले. तर म्हटलं आता थांबव, आता करायचा तर विचार नव्हताच, आता व्हिडिओ टाकणारच नाही म्हणून फिक्स केलं होतं. पण आशूच्या बाबानं थोडीशी मला हिंमत दिली की नाही, आई बाबा आहेत, त्याचं वय जास्त आहे, त्याला एवढ्या काही ह्या गोष्टी समजत नाही, ते सुरुवातीपासून जसे वागत आले जसे राहत आले तर त्याला अशा गोष्टीचं काही घेणं देणं नाही, पण तू समोर व्हिडिओ टाकणं सुरू कर. तर आता इथं सकाळ झाली ती, म्हणजे काल आतापर्यंत जे तुम्ही व्हिडिओ पाहिला तो संध्याकाळचा व्हिडिओ होता ना, हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे. तर सर्वांना सुप्रभात, गुड मॉर्निंग. तर धम्म सकाळ सर्वांना. आता सकाळची सुरुवात केली आहे मी इथं कपडे धुण्यापासून, म्हणजे कामं सगळे आवरून झाले होते सगळे, पण सासूबाई घरी होत्या आणि ते कसं त्याचा विरोध होता पहिलेच व्हिडिओ हिनं काढले नाहीत पाहिजेत म्हणून. तर मग ते घरी नसल्यावर, म्हणजे घरी असताना मी कोणता व्हिडिओ काढला नाही, पण ते जेव्हा कामाले गेल्या घरच्या वावरात काम, म्हणजे घरच्या वावरात ते काळ्या फणं येसणं चालू आहेत, पेरणं म्हणजे 8-15 दिवसात पेरणं करतात म्हणून ते काळ्या फणं येसणं चालू आहेत वावरात. तर मग ते वावरात निघून गेल्या होत्या. ते वावरात जाईपर्यंत मी कोणताच व्हिडिओ काढला नाही, पण ते वावरात गेल्यावर मग कपडे धुण्यापासून मी इथं सुरुवात केली. तर इथं व्हिडिओ काढायला मी इथून सुरुवात केली. तर कसं होते माहिती आहे का, घरचे व्यक्ती आपल्याला सपोर्ट करत असतील ना तर आपली हिंमत डोंगराच्या वर जाते, आणि घरचे व्यक्तीच जर आपल्याला सपोर्ट करत नसतील तर मग काही फायद्याचीच गोष्ट नाही. तर आता इथं आमच्या वावरातले जे कांदे होते ते कांदे झाले तरी 30-40 क्विंटल झाले, कांदे जास्तच झाले, पण कांद्याचे कट्टे वावरातूनच विकल्या गेले, म्हणजे घरापर्यंत आणले नाहीत. आणि आता या पाण्याचा जोर जास्त चालू आहे, त्या कारणानं मग जे उरले होते कट्टे, 5-7च कट्टे उरले, ते तेवढे कट्टे घरी घेऊन आले. घरी घेऊन आले तर असे इथं भीतीच्या शेजारी लावून ते झाकून ठेवतात, रोज ठेवावं लागते कारण पाण्याचं वातावरण एकसारखं चालू आहे.
मग अशा वातावरणात ते खराब होतात कांदे लवकर. एक कांदा सडला की मग तो सगळ्या कांद्याले सडवते. तर मग म्हणून ते तसे बाहेर ठेवले होते हवेशीर. जे पाणी आलं की झाकून ठेवायचं आणि पाणी गेलं, उगाळ असली, हवा सुटली की मग ते खोलून ठेवायचं, जेणेकरून त्या कांद्याला हवा लागली पाहिजे असं. तर आता कसं आहे, सूनवायरी म्हणलं की मग लय गोष्टीचं तिले दबाव असते, की प्रत्येक गोष्टीचा दबाव असते. मग आता ते घरच्यांच्या मेंटॅलिटीवर असते की की नाही बा, बाकीच्या सुना करत नाहीत, आपली सून करायची हिंमत करते, तर मग तिला थोडीशी जर हिंमत दिली आपण तर तेही काहीतरी करू शकते. पण बाकी तर जसं गावातल्या लोकांचं कसं असते की हा समोर जाते का, आपण नाही समोर जात, हा चालला का मग त्यालाही जाऊ द्यायचं नाही, त्यालाही मागं हुळून घ्यायचं. असं प्रत्येक गावात, प्रत्येक प्रत्येक इकडेच म्हणा, असं मेंटॅलिटी सगळ्याची असते की आपल्याला सक्सेस भेटलं नाही ना, यालाही भेटलं नाही पाहिजे, यालाही मागं हुळून घ्या. म्हणजे काहीतरी मग त्याच्या घरात आग लावून द्या, काहीतरी भांडणं लावून द्या, काहीतरी करा असं की जेणेकरून त्याच्या घरात वाद झाले पाहिजेत, भांडणं झाले पाहिजेत. आता मला घरी तसंच झालं, भांडणं झाले होते. तर मग आता 8 दिवसानंतर ते भांडणं जरासे शांत झाले. आता सासूबाईचाच विरोध आहेच, पण ठीक आहे. आशूच्या बाबानं मला हिंमत दिली, त्यानं म्हटलं तुला काढायचे व्हिडिओ, तू काढ, व्हिडिओ काढ, जेव्हा तुला सक्सेस भेटीन व्हिडिओ तेव्हा ऑटोमॅटिकली आई हो म्हणेन या गोष्टीसाठी. तोपर्यंत तू काढ व्हिडिओ, पण तुला चोरून काढायचे असतील तर चोरूनही काढ तू. तुले जेव्हा सक्सेस भेटीन तेव्हा आई बाबा, म्हणजे बाबांना काही नाही म्हटलं, मामाजीनं काही नाही म्हटलं, त्याला काही म्हणजे एवढं काही ते लक्ष देत नाहीत, पण सासूबाई आहे म्हटल्यावर किरकोळ लक्ष देणारी सासूबाईच राहते. तर त्यानंच जसं म्हटलं होतं मला, तर मला व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला, मला सबस्क्राईब करत जा, मला सपोर्ट करा, जेणेकरून मला सासूचं मी मन जिंकू शकेल. सासू जर एक वेळा मन जिंकून घेतलं तर माझ्यासाठी सोपं जाईल. एक वेळा 1000 सबस्क्रायबर जर मला पूर्ण झाले की सासूबाईचं ऑटोमॅटिकली मन शांत होईल, त्याचा राग शांत होईल की नाही गड्या खरंच आपल्या सुनीनं काहीतरी करून दाखवलं. आणि मला हे गोष्ट द्यायला करून दाखवायचीच आहे. म्हणजे बाकीच्या सुनवायरा समोर जाओ ना जाओ, मी बाकीच्याचं म्हणजे भारा बांधत नाही, पण मला जे करायचं आहे ते मला करायचं आहे. आज सासूबाईचा याच्यावर विरोध असो किंवा नसो, नवऱ्यानं हो म्हणलं, नवऱ्यानं मला सपोर्ट केला की शीतल आत्तापर्यंत 317 सबस्क्रायबर झाले मला आतापर्यंत. आता 300 सबस्क्रायबर तू आतापर्यंत झाले तर तू याच्या समोरही वाढतीन, वाढू दे, आरामानं वाढतीन, अजून 1 वर्ष लागीन, 2 वर्ष लागीन, काही प्रॉब्लेम नाही, पण तू व्हिडिओ काढणं चालू ठेव, बंद करू नको. आज ना उद्या तुले सक्सेस भेटीन. तर जेव्हा तुला सक्सेस भेटीन तेव्हा ऑटोमॅटिकली आईचा राग शांत होईन, अशी त्यानं मला समजूत घातली, मला समजून सांगितलं की कर म्हणून तू. तर आता या ठिकाणी मी असंच निर्णय केला, फिक्स निर्णय केला आणि व्हिडिओ काढायला आजपासून कंटिन्यू व्हिडिओ काढायला मी आजपासून सुरुवात करणार आहे. तिथं कपडे धुवून आणले होते, बाहेर वर स्लॅबवर वाहू टाकले. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि मला सासूचा राग शांत झाला पाहिजे यासाठी तुम्ही मला प्रयत्न करा, म्हणजे सपोर्ट करा. तर हे सकाळचं वातावरण असं झालं होतं आमच्या गावचं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.